नमस्कार मित्रांनो, एक छोटासा प्रयत्न आहे. शक्यतो संध्याकाळी आपण गाडी चालवतो आणि एक छोटीशी चूक करतो आपण आणि त्याचे परिणाम इतरांना पण भोगायला लागतात, कधी कधी ते आपल्याला पण भोगायला लागतात. तर ही चूक म्हणजे आपण हायबीमवरती गाडी चालवतो. तर हायबीमवरती गाडी चालवल्याच्या नंतर आपल्याला रस्ता क्लिअर दिसतो थोडासा. तसं बघितलं तर क्लिअर रस्ता दिसतच नाही आहे. रस्ता हा हायबीमचा उजेड हा पूर्ण रस्त्यावरती पांगला जातो आणि आजूबाजूच्या गोष्टी थोड्याशा ठळक दिसायला लागतात. पण जे जिथून आपला टायर जाणार आहे त्या ठिकाणी आपण कधीही लक्ष देत नाही त्या सिच्युएशनला आणि मोठ्या खड्ड्यांमध्ये गाडी कधी कधी आपटते, कधी कधी रोड फुटलेले असतात. तर त्याच्या बाबतीतच आपण शक्यतो होता होईल तेवढं लोअर बीमवरतीच चालवायची, हायर बीमवरती चालवायचीच नाही गाडी. अप्परवरती, डिप्परवरती, त्या का अप्पर डिप्परचा असा उपयोग करायचा कधीही कॉर्नरला. आता तुम्हाला समोर दिसतंय आणि आपल्या साईडला असा टर्न मारा कधीही, संध्याकाळची वेळ असो कधीही असो. आणि हे बघा, आता आपण हे समोरचं आता टू व्हीलरवाल्यांची तर लाईट पूर्ण वरतीच जाते, का लावतात काय माहिती, आता काय माहिती त्यांनाच. इथं आता बघा टर्न आहे, असं टर्नला तुमचा अप्पर डिप्पर यूज करू शकता. म्हणजे समोरच्या गाडीला पण आयडिया येऊन जाईल की समोरून गाडी येते, आपण आपल्याच साईडला राहिलं पाहिजे म्हणून. आणि अशा प्रकारे तुम्ही अप्पर डिप्परचा उपयोग करू शकतात. फक्त हायबीमवरती अप्परवरती कंटिन्यू गाडी चालूच नका मित्रांनो, ते तुमच्यासाठी आणि समोरच्यांच्या डोळ्यात पण लागते ते लाईट पूर्ण. त्याच्यामुळं शक्यतो होता होईल तेवढा तुम्हाला आता इथं दाखवतो. एक समोर एक जण आता हे बघा किती व्हाईट कलरच्या लाईट्स आहेत कशा.